नमस्कार, मी वैशाली. साध्या सोप्या उपयुक्त किचन टिप्स आज आपण बघणार आहोत. स्वयंपाकघरातल्या स्टीलच्या भांड्यांना पुन्हा चमक आणण्यासाठी काय करता येईल ते आज सांगणार आहे. इथे हे ॲल्युमिनियम फॉईल आहे. माझ्या घरात एरवी मी कधीही हे वापरत नाही, पण आपण जर का बाहेरून कधी फूड आपण पार्सलमध्ये मागवलं तर आपल्याला खूपदा काही गोष्टी या अशा ॲल्युमिनियम फॉईलच्या पेपरमध्ये पॅक करून येतात. तर तसाच माझ्या घरी आलेला हा पेपर आहे. या पेपराचा असा गोळा करून घ्यायचा आहे. असे एकंदरीत दोन पेपराचे आपण गोळे बनवले. तर आजचा हा प्रयोग करताना आपण ह्या चमच्यांचा इथे वापर करूया. आत्ता असे बघताना आपल्याला हे चमचे खूप असे चमकताना दिसत आहेत, कारण वरनं लाईट आहे त्यामुळे ते चमकत आहेत. तर गॅसवर आपण कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये पाणी घातलं आहे. गॅसची ज्योत मोठी आहे. पाणी उकळत असतानाच या पाण्यामध्ये अर्धा टीस्पून आपण टूथपेस्ट घातलेली आहे. कुठल्याही कंपनीची टूथपेस्ट असली तरीही चालेल. ही सगळी टूथपेस्ट जी आहे ही पाण्यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे आणि लगेच या पाण्यामध्ये हे चमचे घालायचे आहेत. हे चमचे पाण्यामध्ये पूर्णपणे बुडले जाणं गरजेचं आहे. आणि लगेच एकीकडे हे असे ॲल्युमिनियम फॉईलचे गोळे पण त्याच्यामध्ये सोडायचे आहेत. ही जी टीप आत्ता मी तुम्हाला सांगते ही टीप माझी बहीण विद्या हिनीच सांगितलेली आहे आणि ही टीप तिने यूट्यूबवरच्याच एका व्हिडिओमधनं बघितलेली आहे. आज मी पहिल्यांदाच हा प्रयोग करते. ठरवलं होतं शूटिंग करून ठेवूया, प्रयोग जर का सक्सेसफुल झाला तर तुमच्यापर्यंत तो पोचवायचा प्रयत्न करूया. तर साधारणपणे 7 ते 8 मिनटं हे पाणी असं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. मी एक सुचवेन की मी मोठा जो पेपर होता त्याचेच दोन मोठे मोठे गोळे आपण करून घेतलेले आहेत, पण शक्य असेल तर एका पेपराचेच 7 ते 8 छोटे छोटे गोळे करून मग ते तुम्ही ह्या पाण्यात सोडा असं मी तुम्हाला सुचवेन. त्यांनी कदाचित रिझल्ट अजून चांगला मिळेल असं मला वाटतंय. आता साधारण 8 मिनटं झाली आहेत, मी गॅस बंद केलेला आहे आणि या कढईतलं सगळं पाणी किचन सिंकमध्ये ओतलेलं आहे. नंतर कढईत परत स्वच्छ पाणी घेऊन त्याच्यात हे चमचे आपण असे बुडवून ठेवलेले आहेत आणि नंतर हे चमचे पाण्यातनं काढून आपण कापडाने कोरडे करून घेणार आहोत. जेव्हा ते पूर्णपणे कोरडे होतील तेव्हा आपल्याला ते किती चमकतायत ते व्यवस्थित लक्षात येईल. आणि आता कढईमध्ये हे जे उरलेलं पाणी आहे हे आपण झाडांसाठी वापरू शकतो. आणि हे पूर्णपणे वाळवून घेतलेले चमचे आहेत. पहिले जे चमचे होते त्याच्यापेक्षा हे चमचे आत्ता चमकत आहेत. स्वयंपाकासाठी लागणारे डाव, झारे, चमचे, काईथे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही या पद्धतीने छान अशा चमकवू शकता.
पुढची टीप सांगण्यासाठी आपल्याला लागणार आहे ताजी कोथिंबीर. तर कोथिंबीर निवडलेली आहे, स्वच्छ पाण्यातनं धुतलेली आहे आणि धुतल्यानंतर 5 मिनटं तरी ही चाळणीवर अशी ठेवून द्यायची आहे. नंतर एका कापडावर ही कोथिंबीर आपल्याला पसरवून घ्यायची आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं त्यातलं पाणी काढायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे कोथिंबीर कोरडी करायचा प्रयत्न करायचा आहे. नंतर ही कोथिंबीर मायक्रोवेव्हमध्ये ठेवायची आहे. मायक्रोवेव्ह बंद करायचा आहे आणि सुरुवातीला 1 मिनिटासाठी तो चालू करायचा आहे. साधारण 25 ते 30 सेकंद झाल्यानंतर मायक्रोवेव्ह थोडा वेळ पॉज करा आणि एकदा ही कोथिंबीर बघा. आत्ता तुम्हाला मी दाखवते कोथिंबीरीत जे काही उरलेलं पाणी होतं ते पाणीसुद्धा या सगळ्या कोथिंबीरीला परत असं सुटतं आणि ही कोथिंबीर एकदम ओली होते. झाकण लावून मायक्रोवेव्ह परत चालू करायचा आहे. मला खूपदा प्रश्न असतो की माझा मायक्रोवेव्ह हा मी किती वर्ष वापरते, कुठल्या कंपनीचा आहे. तर हा LG कंपनीचा मायक्रोवेव्ह आहे आणि हा मी साधारणपणे 28 वर्ष झाली वापरते. आता बघितल्यानंतर लक्षात येतं की कोथिंबीर अजूनही थोडीशी ओली आहेच. आणि मग परत 30 सेकंदांसाठी आपला हा मायक्रोवेव्ह चालू करा आणि याच पद्धतीने तुम्ही बघत राहा अर्ध्या अर्ध्या मिनिटानंतर की आपली कोथिंबीर ही किती सुकत चाललेली आहे. 1.5 मिनिटानंतर आता आपली कोथिंबीर ही इतपत सुकली आहे. आणि एकदा का कोथिंबीर अशी थोडीशी सुकली की अगदी 10 ते 15 सेकंदच फक्त मायक्रोवेव्ह चालू करा, अंदाज घ्या, परत चालू करा, परत अंदाज घ्या. या पद्धतीने कोथिंबीर पूर्ण वाळेपर्यंत असंच करून घ्या. साधारण 2.5 ते 2.75 मिनिटांच्या मध्ये आपली ही कोथिंबीर पूर्णपणे वाळलेली आहे आणि हाताने सुद्धा ही वाळलेली कोथिंबीर छान चुरून घेता येते. आणि अशा प्रकारे ही अगदी छान हिरवा रंग राहणारी वाळलेली आपली कोथिंबीर तयार आहे. या कोथिंबीरीत तुम्हाला जर का काड्या नको असतील तर तुम्ही नुसती पानांचा वापर केला तरीही चालेल. आणि वाळवून घेतलेली ही कोथिंबीर काचेच्या बरणीत ठेवायची. बरणीला अगदी घट्ट असं हवाबंद झाकण लावायचं आहे आणि ही बरणी फ्रीजमध्ये तुम्ही ठेवून द्या. जर का वाटलं की इथे आपल्या काड्या जास्त आहेत तर हे बघा, थोडीसा हा बाऊल असा मी हलवते, अगदी सहज त्या काड्या बाजूला घेता येतात आणि याच काड्यानंतर तुम्ही वाटणामध्ये सुद्धा वापरू शकता. एक गोष्ट आवर्जून सांगेन, मी कधी कोथिंबीर अशी वापरत नाही. कोथिंबीर वापरायची असेल तर मी ताजीच वापरते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.